नमस्कार मित्रांनो, महाडीबीटी योजनेअंतर्गत प्रत्येक आठवड्यात निवडलेल्या लाभार्थ्यांना त्याच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर लॉटरीद्वारे महाडीबीटी लॉटरी याच्याद्वारे सूचित केले जाते आणि निवडलेल्या वस्तूसाठी कागदपत्रे अपलोड करण्याच्या नव सूचना दिल्या जातात. त्यामुळे दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महाडीबीटी शेतकरी महाडीबीटी लॉटरी लिस्ट पोर्ट पोर्टलद्वारे तुषार ठिबक घटकासाठी सोडत यादी काढण्यात आली आहे. त्यानंतर निवडलेल्या शेतकऱ्यांना महाडीबीटी शेतकरी पोर्टलवर लॉग इन करून कागदपत्रे अपलोड करावी लागतील. तर दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्य कृषी विभागाने यांत्रिकीकरण सिंचन सुविधासाठी लॉटरी ड्रॉप काढला होता. लकी ड्रॉपमध्ये निवड झालेल्या शेतकऱ्यांना त्याच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर या संदर्भात संदेश प्राप्त झाले आहेत. म्हणून ज्यांना संदेश प्राप्त नाही झाला ते या पोर्टलद्वारे प्रदान केलेल्या यादीमध्ये आपले नाव पाहू शकतात. तर डिस्क्रिप्शनमध्ये सर्व जिल्ह्यांची यादीची पी डी एफ लिंक दिलेली आहे, त्या चेक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.